हॅलो, Cooking with Rasika आज आपण Mangalorean special juicy spicy tasty रेस्टॉरंटपेक्षाही रुचकर आणि अगदी सोप्या पद्धतीत चिकन घी रोस्ट ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवातीला मॅरिनेशन करून घेऊयात. मॅरिनेशनसाठी इथे 350 ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाऊण चमचा मीठ, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. 1.5 चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे आणि 2 चमचे दही घालून हे सर्व चिकनला लावून छान मॅरिनेशन करून 20 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या एका वाटीमध्ये कोमट पाण्यामध्ये 4 ते 5 गुंटूर सुकी मिरची घेतलेली आहे आणि ते भिजत घातलेली आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये 7 काजूगर इथे भिजत घालून ठेवलेले आहेत. आता चिकन घी रोस्टच्या मसाल्यासाठी एका पॅनमध्ये 1.5 चमचा धने, पाऊण चमचा जिरं, 8 ते 10 मेथी दाणे, 7-8 काळी मिरी, 1 इंच दालचिनी, 1 हिरवी वेलची आणि 4 लवंगा हे छान सुगंध येईपर्यंत चांगलं परतून घेतलेलं आहे. आणि छान परतून झाल्यानंतर गॅस बंद करून यामध्ये अर्धा चमचा खसखस टाकून हे देखील थोडं हलवत राहिलेलं आहे आणि हे सर्व परतलेले मसाले थोडेसे थंड करून घेतलेले आहेत. आता चिकन घी रोस्टच्या वाटण म्हणजे मसाल्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली गुंटूर मिरची घेतलेली आहे. त्याचप्रमाणे 12 ते 15 लसूण पाकळ्या, एक लहान कांदा उभा पातळ चिरून टाकलेला आहे. भिजत घातलेले काजूगर, पॅनमध्ये परतून थंड केलेले सर्व खडे मसाले, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे चिंच गुळाची चटणी. तुमच्याकडे जर चिंच गुळाची चटणी तयार नसेल तर 2 चमचे चिंचेचा कोळ आणि अर्धा चमचा गूळ घातलं तरी चालेल. त्याचप्रमाणे 5 ते 6 कढीपत्त्याची पानं कमीत कमी पाणी घालून बारीक अशी पेस्ट वाटून घेतलेली आहे. आता गॅसवर एका कढईत किंवा पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलेला आहे आणि मॅरिनेटेड चिकन टाकून यामध्ये पाणी न घालता उघड्या उघडच असं परतून परतून हे मी रोस्ट करून घेणार आहे. हे रोस्ट करत असताना गॅस आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि 1 मिनिटासाठी मध्येच झाकण ठेवून मी याला वाफ दिलेली आहे की चिकन आतून पण चांगलं शिजलं जाईल. पण यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये, हे पूर्णपणे आपल्याला तुपावरच परतत राहायचं आहे. या प्रोसेसला साधारण 12 ते 15 मिनिटं लागतात आणि चिकन आपलं छान शिजलंही जातं. आता तुम्ही इथे पाहू शकता चिकन आपलं छान शिजलं गेलेलं आहे. आता हे आपण गॅसवरनं थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता जो मिक्सरमध्ये वाटलेला मसाला आहे तो आपण परतून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि त्यावर सर्व वाटलेला मसाला आहे तो काढून घेतलेला आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. परतत असताना आपण याला खाली लागू द्यायचा नाहीये. मीडियम टू हाय फ्लेमवर आपण या मसाल्याला सतत परतत राहून थोडंसं तूप कमी वाटल्यास वरून 1 चमचा तूप घालून चांगला परतून घ्यायचा आहे. आणि या मसाल्यापुरतंच मी पाव चमचा इथे मीठ ॲड केलेलं आहे आणि ते मिक्स केलेलं आहे. मीठ टाकताना आपण मॅरिनेशनमध्ये मगाशी चिकनला मीठ लावलेलं आहे हे लक्षात घेऊनच मीठ टाकायचं आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी मध्येच वरून एक चमचा तूप घालून छान मसाला परतून घेतलेला आहे आणि थोड्या वेळाने परतत असतानाच याचा थोडा कलरही चेंज झालेला तुम्ही पाहू शकतात. आणि आता या स्टेजला आपण जे परतलेलं किंवा घीवर रोस्ट केलेलं चिकन आहे ते यामध्ये मिक्स करून एक 4 ते 5 मिनिटांसाठी आपण याला मिक्स करत सतत ढवळत राहणार आहे. यामुळे चिकन चांगलं मसाल्यामध्ये मिक्स होऊन चांगलं मुरलं जाईल. आता तुम्ही पाहू शकता चिकन आपलं छान मसाल्यामध्ये एकसंध असं झालेलं आहे आणि छान कलरही चिकनला आलेला आहे. चिकन तर ऑलरेडी आपण चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि चिकनला कडेने तूप देखील सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण 5 ते 6 कढीपत्त्याची पानं हातावर चुरडून यामध्ये टाकायची आहे की छान त्याचा फ्लेवर येईल. आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून यावर मी सर्व केलेली आहे. तर आजची माझी चिकन घी रोस्ट अगदी रेस्टॉरंटपेक्षा टेस्टी आणि अगदी सोप्या पद्धतीने जी मी रेसिपी दाखवली आहे ती तुम्हाला कशी वाटली, माझी करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.